या ठिकाणी आपण आजचं हे लेक्चर जे आहे किंवा हा व्हिडिओ जो आहे तो पशुधन पर्यवेक्षक लाईव्ह स्टॉक सुपरवायझर ज्याला आपण म्हणतोय त्या पदासंदर्भातला बनवतोय. खूप सारे विद्यार्थी मित्रांचे कॉल्स, मेसेज आहेत, कमेंट्स आहेत की आम्हाला आधी सिलेबस सांगा आणि 2025ची तयारी जी करायची आहे त्या अनुषंगाने आम्हाला माहिती द्या. तर तांत्रिक सिलेबस बघा, तुम्हाला पहिली गोष्ट मी या ठिकाणी सांगतोय, आपण अभ्यास कट्टा ॲप जे आहे तिथे तुमच्यासाठी बॅच चालवतो आहे, ती पूर्ण बॅच चालवतोय. अभ्यास कट्टा ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. हा लोगो आहे, हा नंबर आहे, हे नाव आहे. आपण तिथे तुमचं जे 200 गुण आहेत या 200 गुणांची पूर्ण बॅच चालवतोय, ज्यामध्ये मराठी आहे, इंग्रजी आहे, ओके, मॅथ रिझनिंग आहे, GK आहे आणि तांत्रिक जे की 40 प्रश्न ते सुद्धा त्या ठिकाणी आपण कव्हर करतोय. ओके, आजचं सेशन हे फक्त या 40 प्रश्नांबद्दल असणार आहे. याच्यात तुम्हाला काय वाचायचंय, प्रश्न कशावर येतात, मी तुम्हाला प्रश्न घेऊन दाखवणार आहे, उदाहरणं घेऊन दाखवणार आहे की असे असे प्रश्न याच्या आधी आलेले आहेत आणि ते PYQ session सुद्धा आम्ही घेतोय. आलेले सगळे प्रश्न तुम्हाला या बॅचमध्ये आपण कव्हर करतोय. 100 प्रश्नांपैकी 40 प्रश्न जे आहेत ते आपण या ठिकाणी कव्हर करतो आहे आजच्या याच्यातून की नेमकं काय तुम्हाला वाचायचं आहे. पहिलं जे आहे ना ते आहे पशुपालन आणि त्याचं व्यवस्थापन. सिलेबस मधला पहिला घटक आहे. मग त्यामध्ये गायी असेल, म्हशी असेल, मेंढ्या असेल, शेळ्या, डुक्कर, कुक्कुटपालन इत्यादींचं पालन कसं करायचं आणि त्याचं व्यवस्थापन करायचं कसं करायचं. बघा ही एक ओळ आहे ना, ही खूप व्यापक आहे, खूप व्यापक. पुढे थोडंसं त्याचं डिवायडेशन मी केलेलं आहे. म्हणजे इथे गाय म्हटलं या गायींचे प्रकार, या गायीचे आजार, या गायीला करायचं लसीकरण, गाईचं दूध, दुधाचं टेम्परेचर कशाने मोजायचं, दुधामध्ये कशाची भेसळ होते, दुधाचा महापूर नावाची योजना काय आहे, सगळं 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 गाईबद्दल सगळं. इथे आणखी एक मासे हा सुद्धा घटक येतो, मासे तो पुढे मी घेणार आहे. मग मासेमारी, मासेमारीचे प्रकार, कोणतं गोड्या पाण्यातले, खाऱ्या पाण्यातले, त्याचं उत्पादन, त्यामध्ये भारत कितवा, महाराष्ट्र कितवा, हे सगळं तुम्हाला. मेंढ्या, मग मेंढ्यांच्या जाती, मांसासाठी कोणत्या, दुधासाठी कोणत्या, शेळ्यांचं तेच, कुक्कुटपालनाचं तेच, कुक्कुटामध्ये सुद्धा मग कोंबडी, मांसासाठी, अंड्यासाठी, ते सगळे मुद्दे या ठिकाणी येतात. त्यांचं निवासस्थान, त्यांचा गोठा कसा आहे, त्यांची देखभाल काय, त्यांना होणारे आजार, त्या संदर्भातले बाबी आरोग्यामध्ये येते, आरोग्याची निगा, त्यांची स्वच्छता, या सगळ्या बाबी इथे तुम्हाला करायच्या आहेत. दुसरं पशुचं पोषण, म्हणजे त्यांना खायला काय द्यायचं, त्यांचा जो आहार आहे तो पोषक तत्वयुक्त आहार असला पाहिजे, त्या आहाराचं नियोजन असलं पाहिजे. कोणत्या जनावराला कोणता आहार तुम्ही देणार आहे, चारा कसा देणार आहात, संतुलित आहार जो आहे कोणत्या ऋतूमध्ये कोणता आहार दिला जाणार आहे. मग ते कशाचे कोंब खाल्ल्यामुळे एखाद्या जनावर दगावण्याची भीती निर्माण होऊ शकते, ते सगळं इथेच कव्हर होतं. पुढे पशुचं प्रजनन, ज्याला आपण गर्भावस्था वगैरे ते सगळ्याच बाबी म्हणतोय, अनुवंशिकता म्हणतोय. मग प्रजननाची मूलभूत संकल्पना काय आहे पशुच्या बाबतीत, कृत्रिम रेतन काय आहे, आर्टिफिशियल इनसेमिनेशन आपण ज्याला म्हणतो आहे, अनुवंशिक सुधारणा, जातींचं संवर्धन, वेगवेगळे विद्यापीठ आहेत, वेगवेगळ्या जातींचा संकर करतायत, त्यावर काही संशोधन करता आहेत, ते सगळं याच्यामध्ये येतं. म्हणजे दिसायला लहान लहान जरी असलं आणि मी या सगळ्यावर तुम्हाला लेक्चर घेणार आहे, या सगळ्यांचे बेसिक सेशन मी घेणार आहे. तुम्ही बिनधास्त राहा, बॅच जॉईन करून घ्या. बॅच जॉईन झाल्यानंतर तुम्हाला हे लेक्चर अपलोड होत राहतील, काही लाईव्ह काही रेकॉर्डेड, तुमच्या बॅचच्या कंटेंटमध्ये तुम्हाला अवेलेबल होत जातील. फोल्डर बनवेल मी पशुधन तांत्रिक घटक बेसिक लेक्चर्स. पशुचे रोग आणि त्याचं व्यवस्थापन. बघा, वेगवेगळे होणारे रोग, त्यांची ओळख, मग त्या रोगाची लक्षणं, त्यावरच्या प्रतिबंधक उपाययोजना कोणत्या आहेत, तो रोग होऊ नये म्हणून काय, त्यावर कोणतं लसीकरण केलं जाऊ शकतं, त्यावर औषधोपचार कोणते आहेत, हे सगळं या ठिकाणी महत्वाचं आहे. पुढे जातोय पशु उत्पादन तंत्रज्ञान. बघा, पशु उत्पादन तंत्रज्ञान, दुग्ध उत्पादन आणि प्रक्रिया. दुधाचं उत्पादन कसं होतंय, त्यावर प्रोसेस कशी केली जाते आहे, मग दुधापासून दही बनवणे असेल, लोणी बनवणे असेल, श्रीखंड बनवणे असेल, दुग्धजन्य पदार्थ ते महत्वाचे. मांस, अंडी, लोकर याचं उत्पादन कसं होतंय, याची साठवणूक कशी होते ते महत्वाचं आहे. पुढे पशु उत्पादन आणि त्याचं विपणन कसं होत आहे, ते जे उत्पादन आहे ते पुढे पोहोचवले कसे जात आहेत कस्टमरपर्यंत, ती सगळी व्यवस्था जी आहे तीही बघणं गरजेचे आहे. पशुसंवर्धन विस्तार शिक्षण या ठिकाणी येतं. मग शेतकऱ्यांना कशा पद्धतीने प्रशिक्षण दिलं जातं, त्या संदर्भात काही योजना आहेत का, सरकार काय राबवत आहे त्यासाठी, पशुसंवर्धना संदर्भात कशी जनजागृती होती आहे, त्याचं महत्व काय आहे, शासकीय योजना कोणत्या आहेत, त्याची अंमलबजावणी कशी होती आहे, शेतकऱ्यांना कुठे किती त्या ठिकाणी मदत सरकारकडून होती आहे, हे सगळं तुम्हाला त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. आता वरच्याच बाबी थोड्याशा अजून सोप्या स्वरूपात मी या सिलेबसमध्ये पुढे कव्हर केल्या. ते म्हणजे परीक्षाभिमुख माहितीमध्ये तुम्हाला मुख्यत्वे कोणत्या पशुधनावर प्रश्न येतात ते तुम्हाला त्या ठिकाणी जर बघितलं तर मग तशी प्रश्न सुद्धा आहेत तुम्हाला. आता या ठिकाणी एक दिले बघा, गायीची होलदेव ही जात कोणत्या विद्यापीठाने विकसित केली आहे, म्हणजे गायीवर प्रश्न आहे, विद्यापीठावर प्रश्न आहे, जातीचं विकसन जे आहे त्याच्यावर प्रश्न आहे, तिन्ही मुद्द्यांना कव्हर करते. गायीवर प्रश्न आहे, म्हशीवर प्रश्न आहे, मेंढीवर आहे, कोंबडीवर आहे, शेळीवर आहे, माशावर प्रश्न आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला या बघा, जागतिक मासेमारी दिन कधी साजरा केला जातो प्रश्न विचारलेला आहे तुम्हाला, म्हणजे मासेमारी दिनावर प्रश्न विचारलेला आहे. शेती व्यवसायामध्ये जो अर्थसंकल्प आहे, बजेट, त्याचं उद्दिष्ट काय असतं असा एक प्रश्न विचारलेला आहे. खालीलपैकी शेळीची कोणती जात नाही विचारली, म्हणजे शेळीचं जाती तुम्हाला माहित असले पाहिजे, ओके, ते विचारलेलं आहे. शेळीवर प्रश्न आहे. घोडा या प्राण्यामध्ये एकूण किती गुणसूत्र असतात, मेंढ्यामध्ये किती गुणसूत्र असतात, असे सुद्धा प्रश्न तुम्हाला विचारलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हशीचा गर्भधारणा कालावधी किती असतो, म्हणजे तुम्हाला घोडा सुद्धा या ठिकाणी हा प्राणी सुद्धा विचारला गेला, गर्भधारणा विचारले गेले आहे. म्हणजे तुम्हाला कळावं की अरे काय कशाशी संबंधित प्रश्न कशा पद्धतीने येत आहेत. दुधातल्या भेसळीवर प्रश्न आलेले आहे, ओके, तो सुद्धा तुम्हाला मुद्दा माहीत असला पाहिजे. हिरवा चारा खाल्ला की मग जनावरांमध्ये कोणतं जीवनसत्व वाढतं, असे प्रश्न आले. गर्भधारणेवर प्रश्न आहे, गर्भधारणेचे कालावधी विचारले तुम्हाला, गाईचा, म्हशीचा, शेळीचा प्रजनन जे होतंय त्या संदर्भात माहिती आहे. आढळ कोणत्या राज्यामध्ये कोणती जात आढळते आहे, ओके, त्यावर तुम्हाला सातत्याने प्रश्न आलेले आहे, सातत्याने आले. बघा, म्हशीचा गर्भ अवस्था कालावधी साधारणतः किती असतो, तुम्हाला दुधाच्या सामू आणि म्हशीच्या सामूमधलं डिफरन्स जे आहे त्यावर प्रश्न विचारलेले आहे. पाश्चरायझेशनवर प्रश्न विचारले, गोठ्याचं बांधकाम करताना कोणती दिशा योग्य असते यावर प्रश्न विचारले, गोठा कसा असावा त्या संदर्भातला प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. टिंबटिंब मेंढीची जात महाराष्ट्रात आढळून येते, कोणती गायीची मुख्य जात आहे असं तुम्हाला म्हटलं आहे महाराष्ट्रामध्ये आढळणारी, म्हणजे तुम्हाला आढळ जो आहे त्यावर प्रश्न, आजारावर प्रश्न आहे, लसीकरणावर प्रश्न आहे, एककावर या ठिकाणी प्रश्न आहे, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणता आजार कोंबड्यांना होतो असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला आहे. मरेक्स, गॅवेरो, देवी असा आजार विचारलाय. नीलजिव्हा नावाचा आजार कोणत्या जनावरांमध्ये होतो असा प्रश्न विचारला गेलेला आहे. ओके, म्हणजे तुम्हाला प्रश्न जे आहेत आजारांवर विचारले गेले आहेत. कोंबड्यांना होणारा आजार तुम्ही बघितला, दुधाचा महापूर, प्रयोगशाळांवर प्रश्न आहे, शासकीय गोठीत रेत प्रयोगशाळा कुठे आहे, कोणत्या दुधामध्ये किती स्निग्धांश असतं यावर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. आंतरजातीय प्रजनन म्हणजे काय हे तुम्हाला विचारलं गेलेलं आहे. प्रजननावर जे प्रश्न आहेत ते सांगतोय. लसीकरण विचारले, एकक विचारले, त्याच्यानंतर कोणत्या याच्यापासून कोणत्या विषाणूपासून कशा पद्धतीचं हे होतंय ते तुम्हाला. वराह पालनावर प्रश्न आहे, लोकर उत्पादनावर प्रश्न आहे, कोकणात कोणता मासा भात शेतीसाठी वापरतात असा प्रश्न आहे, लक्षात घ्या. गोठा, एकक, चारा, खाद्य म्हणजे दुधाची घनता कशाने मोजतात त्या संदर्भातलं एकक असेल. खाद्य चारा जो आहे हिरव्या चाऱ्यामध्ये काय भेटतं आहे काय नाही ते विचारलंय. प्रयोगशाळा ज्या आहेत वेगवेगळ्या प्रयोगशाळा, वेगवेगळी विद्यापीठं, वेगवेगळ्या ज्या राष्ट्रीय संस्था आहेत त्याही तुम्हाला विचारलेल्या आहेत. नॅशनल डेअरी रिसर्च इन्स्टिट्यूट तुम्हाला विचारले, इंडियन व्हेटरनरी रिसर्च इन्स्टिट्यूट तुम्हाला विचारलेले आहे. संस्था तुम्हाला माहीत असले पाहिजे, विद्यापीठ माहीत असले पाहिजे, योजना माहीत असाव्या. तुम्हाला वेगवेगळ्या योजनांवर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. आता याच्यामध्ये रेबीज या विषाणूजन्य रोगाची लस कोणी शोधून काढली असा एक प्रश्न तुम्हाला विचारलाय. दुधाची महापूर योजना अनेक वेळा विचारली गेलेली आहे. पिकाच्या जाती विचारल्या गेल्या आहे. मस्कावी ही कोणत्या चारा पिकाची जात आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. सांसर्गिक गर्भपात कोणत्या जीवाणूमुळे होतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. कोंबडीच्या पिलांना कोणती रोग प्रतिबंधक लस दिली जाते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. लसीकरणावरचा त्या ठिकाणी तुम्ही बघतायत. अशा पद्धतीचे प्रश्न आहे आणि या सगळ्यांचा अभ्यास मी करून घेतोय. बघा, महाराष्ट्राच्या इतिहासामधली पशुधन विकास अधिकाऱ्याची क्लास 1ची जवळपास 2700 प्लस जागांची सर्वात मोठी ऍड आली. क्लास 1च्या 2700 जागा निघतात. त्यावरून अंदाज बांधू शकतो आपण की पशुधन पर्यवेक्षकच्या सुद्धा छप्पर फाडकी जागा या ठिकाणी 2025 या वर्षात येऊ शकतात आणि त्यासाठी तुम्हाला आतापासून तयार राहायचंय. तुमची पोस्ट पक्की होणार आहे या ठिकाणी, लक्षात ठेवा.
पशुधन पर्यवेक्षक संपूर्ण बॅच आहे, तांत्रिक सह सगळं मी जेवढा सिलेबस आजच्या या सेशनमध्ये घेतलाय ना, हा सगळा तुमच्या बॅचमध्ये मी कंप्लीट करणार आहे. हा तुम्ही घेताना तुमच्या बॅचमध्ये काय अवेलेबल असेल ते सांगतोय. मराठी टोटल जवळपास टोटल 95% म्हणतो मी, इंग्रजी 95%, म्हणजे याचे बेसिक तर सगळेच टाकलेले आहे मी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK याचं जवळपास 100% मटेरियल तुम्हाला अपलोड केलेलं असणार. याच्या नोट्स तुम्हाला बॅचला ऍडमिशन घेतल्याबरोबर भेटणार सगळ्यांच्या. याच्यानंतर राहिला विषय तांत्रिकचा. तांत्रिकचे PYQ बऱ्यापैकी तुमचे आधीचे ऍड असणार आहे, पुढचे ऍड होत राहणार आहे. आणि तांत्रिकचे बेसिक जे आहे ते मी सातत्याने या ठिकाणी वीकली 2-2 3-3 लेक्चर तुमच्या बॅचमध्ये घेत राहणार आहे. म्हणजे ही बॅच अशा स्वरूपाची आहे, रेकॉर्डेड प्लस लाईव्ह स्वरूपाची. 70-80% लेक्चर रेकॉर्डेड तुम्हाला अवेलेबल आहे. पुढचे काही लेक्चर लाईव्ह होतील, काही रेकॉर्डेड होतील. पण तुमचा सिलेबस 200 गुणांचा पूर्ण या ठिकाणी कव्हर होईल, यात कोणतीही शंका नाहीये, एवढा शब्द मी देतो. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, आपले मित्र असतील त्यांना सांगा अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन डाउनलोड करायला लावा. बॅचला प्रवेश घेतल्यावर हा नंबर सेव्ह करून ठेवा. बॅचला प्रवेश घेतल्यावर तुमची तिथे इन्व्हॉइस जनरेट होतं, ते रिसिप्ट येते ॲपवर, तुम्हाला कधी डाउनलोड करता येते ती मला या नंबरला पाठवून द्या, तुम्हाला तुमच्या नोट्स भेटून जातील. ओके. आणि तांत्रिकच्या नोट्स ॲपवरच मी अपलोड करत जाईल, ते लेक्चरच्या सोबत तिथे नोट्सची सुद्धा PDF राहील, तीही तुम्ही नंतर डाउनलोड करू शकतात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद. तुमच्या काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये टाकत चला, मी बेसिकचे लेक्चर सुद्धा तुमचे टाकायला सुरुवात करतोय. धन्यवाद.